काळकोट घे माय, आंधळीला आरसा घे, टकलीला बकाल घे, सुतळी घे, बांबू. गंगाबाई वाडगे, रखमाबाई वाडगे, हे सोदेबाई, ए शो दे. हे बाई तुला, हे बाई तुला मुकुंदा होईल. बाई तुला मुकुंदा होईल, बाई तुला मुकुंदा होईल, मुकुंदा होईल, बाई तुला मुकुंदा, मुकुंदा, मुकुंदा होईल. या पांढऱ्या केसावाल्या मावशे तुला, या टोपीवाल्या मामा तुला मुकुंदा होईल. बाई तुला मुकुंदा होईल, बाई तुला मुकुंदा होईल. वाडगे. सातारा जिल्ह्यात कुत्र्याला लय जोर आला. आमचा होय, चला. वाडगे. मामा कुत्रा बांध. भुकतंय ते भुकतंय, बिन शिफ्टीच भुकतंय. वाडगे या म्हटलं छक्का. काय बघून राहिली सगळे मक्का मक्का? अर्धी भाकर वाढ, गडगड पिठलं वाढ. तुला सुये देते, दोरं देते, पिलं देते, डिस्कोचं मणी देते, दोरं डाळ देते, तुझ्या म्हाताऱ्याला खळखळा देते. वाडगे. आता ते एक इकडं. अनादिसिद्ध नवलाई झाले. दुसऱ्याचं घेऊन येतो, तुझं वाढ की काहीतरी. तुला नातवांड होईल. बुरगुंडा होतला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होतला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल. तुला बी होईल, मला बी होईल, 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 तुला बी होईल, मला बी होईल. या टुकवाले मामा, वाडकी, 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 वाडकी. नुसता टोळ टोळ बघतोस बघ. खाली बघ.
वाढ की. लगीन झालं का तुझं? लगीन झालं का? नाही झालं? करतो का माझ्या बरोबर? 2024 मध्ये एक ऑफर आहे बघ. एकावर एक फ्री, सिम कार्ड मोफत, इनकमिंग फ्री, किती बी कॉल कॉल कर, लाईन क्लिअर. वाढ गे कच्चाई बायवाड, मच्छाई बायवाड, वराई बायवाड, वामनाई बायवाड, बोधाई बायवाड, कलंकाई बायावाड गे मा. चार युगाची काखे तरी दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले सोगरी, माझा शकून ऐके आवडी, केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे. केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे. आये सुबान बाये लाडक्या छबीला जुबागे.
गली गली दुबाये मलका छबीला जुबागे.
आये सुबान बाये लाडक्या छबीला जुबागे.
जुबागे लाडक्या छबीला जुबागे.
वाढगे. वर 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 वर.
वर वर जा, वर जा, वर.
आता या वयामध्ये तुला काय व्हायचंय? तुला काय बी होईल. आल्यापासून पापणी पाडायला बिचारा आणि हळूच म्हणतोय बाईला मिशा कशा येते. तुम्हाला काय करायचं? मी बापाव गेली. वाडगे या तू बोले मामा, वाडकी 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 वाडकी. एवढा मोठा घोडा झालास, इकडं तर नुसतं ठोकळं तर ठोकळं बसलं की वाडाच्या नावानं बोंब बाबू सगळी माझीच भावकी दिसती विकार छोटा. वाडा की तुम्ही बी काहीतरी ना चला मास्तर मागायला. रोजगार आम्ही काम कमी निम्यात तुम्ही निम्यात आम्ही. वाडकी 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 मामा, एवढा मोठा घोडा झालास, टिकून बसला इकडे तुझं कपाळ गोंधून करते, गोंधून विठोबा रखमा करते, बजरंग बली करते. या रावजी
भाऊजी लागले पुढे.
बसा भाऊजी कशी मेरा कोट
मर्जी.
नटले तुमच्यासाठी अहो नटले तुमच्यासाठी लाडकी लेक मी
नटले तुमच्यासाठी नकळे तुमच्यासाठी लाडकी, लेक मी संताची लाडकी, लेक मी संताची लाडकी, लेक मी संताची.
वाडगे माय, वाडकी म्हणून वाडकी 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 वाडकी. इकडे तुझा कमाला गोंधळ काढते, गोंधळ इटवारक मा काढते, बजरंग बली काढते, उलटा टेम्पो काढते, टेम्पोचं धड काढते, तिकडच्या गालावर देवभारती काढते, तिकडच्या गालावर माधुरी दीक्षित काढते, मध्ये मी बसते. ऐसा शब्द सांगितला संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला माझ्या कुरकुला देखो माहे. मंडळी, हे भारूड आहे, हे भारूड आहे. आता भारूड कशाला म्हणावं? भव रूढींचं दर्शन म्हणजे भारूड. भव रूढींचं दर्शन म्हणजे भारूड. ऐकलं तर भारूड, ना तर 84 लक्ष युनीचा भिरूड माणसाच्या पाठीमागं लागल्याशिवाय राहणार नाही. भावावर आरूढ होऊन जे ऐकायचं असतं त्याचं नाव आहे भारूड. आता बुरगुंडा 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 या शब्दाचा अर्थ काय आहे? कारण बुरगुंडा या शब्दाचा व्यावहारिक अर्थ आहे तुला मुलगा होईल, तुला मुलगा होईल. पण त्याचा खरा आणि परमार्थिक अर्थ आहे तुला भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. म्हणून ऐसा भक्त पुंडलिक कुरकुला देखोने विटेवरी समचरण ठेवले भक्ता लागी अवधोने कर कटी उभी राहिले. बुरगुंडा हो तुला बुरगुंडा हो,
बुरगुंडा हो तुला बुरगुंडा हो,
बुरगुंडा हो तुला बुरगुंडा हो,
बुरगुंडा हो तुला बुरगुंडा.
तुला बी होईल मला बी होईल, त्याला बी होईल त्याला बी होईल,
तुला होईल मला होईल, तुला होईल मला होईल.
एक गवळण, छोटीशी 2 मिनिटाची गवळण आणि त्याच्यानंतर दुसरं भारूड आणि शेवटचं भारूड होईल. वारीतला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना थोडं थोडं पुन्हा कीर्तन होणार आहे. विठ्ठल विठ्ठल.